सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील, आपण पाहत आहात Radhakisan Karhale official YouTube channel. या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करणं. आज आपण या व्हिडिओमध्ये मंत्रालयीन लिपिक टंकलेखक यांना जो भत्ता जाहीर करण्यात आलेला आहे त्याचा शासन निर्णय शासनाच्या महासंवाद या पोर्टलवर देण्यात आलेला आहे. याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
या ठिकाणी आपण बघू शकतो, शासनाच्या महासंवाद या पोर्टलवर जी माहिती टाकलेली आहे की मंत्रालयीन लिपिक टंक लेखकांना दरमहा 5000 रुपये ठोक भत्ता, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मंत्रालयीन लिपिक टंक लेखकांना दरमहा 5000 रुपये ठोक भत्ता देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. मंत्रालयीन कामकाजाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे 11,34,60,000 एवढ्या खर्चास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. सध्या मंत्रालयातल्या सर्व प्रशासकीय विभागामध्ये लिपिक टंक लेखकांची संख्या 1891 इतकी असून त्यांना याचा लाभ मिळेल. मंत्रालयामध्ये नव्याने लिपिक टंकलेखक पदावर रुजू झालेले कर्मचारी हे अपुरी आणि महागडी निवास व्यवस्था, जिकरीचा प्रवास, बृहन्मुंबई महापालिका क्षेत्रात तसेच जवळच्या उपनगरात भाडेतत्वावर घरे उपलब्ध न होणे या कारणामुळे अल्पावधीत सेवा सोडून जाण्याचे प्रमाण अधिक आहे. यासाठी हा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. त्यामुळे याचा लाभ मंत्रालयातील सर्व लिपिक टंकलेखकांना प्रत्यक्ष हा लाभ होणार आहे.